आपण पाहिलं, समाजात राजकीय सत्तेबरोबर आर्थिक सत्ता, धार्मिक सत्ता, सामाजिक सत्ता, सांस्कृतिक सत्ताही कार्यरत असत. या सर्व सत्ता वैदिकांच्या हाती होत्या. आता आपण पाहू कायदा. ब्राह्मणी कायदा राज्य कायद्यावर चालते. भारतात पूर्वीपासून वैदिकांचा कायदा होता. बौद्ध काळात त्याला शह बसला. बौद्धांचा ऱ्हास झाल्यावर वर्णाची जागा जातींनी घेतली. त्या जातींनाही वर्णात बसवण्यात आले. नव्या स्वरूपात वर्णव्यवस्था आली. मनुस्मृतीसारख्या कायद्यांचा अंमल सुरू राहिला. राज्यसंस्थेने ब्राह्मणांचे वर्चस्व बिनशर्त मान्य केले. ब्राह्मण वर्गाला सर्व सवलती मिळाल्या. त्यांना सर्व कर माफ असत. त्यांना देहांताची शिक्षा देता येत नसे. ते कोणताही व्यवसाय करू शकत असत. त्याचा फायदा घेऊन ब्राह्मण व्यापारात, सैन्यात, शेतीत आणि राजकारणातही शिरले. शूद्रांना मात्र त्यांच्या जातीचा नेमून दिलेलाच व्यवसाय करावा लागे. हे कायदे पुढे मुस्लिम राजवटीतसुद्धा चालू राहिले. मुस्लिम राजवटीत शूद्रांना सैन्य भरतीत प्रवेश मिळाला. नवीन घराणी पुढे आली, सरदार बनली. समाजाचे भरणपोषण करणाऱ्या वर्गाची हेळसांड झाल्याने त्यांना आर्थिक आणि सामाजिक दुरावस्था आली. उत्पन्न झालेली संपत्ती धर्म आणि सैन्य शिबंदी यावरच खर्च होई. दोन्हीसुद्धा अनुत्पादक. राजा किल्ले आणि देवळे बांधण्यात पैसा खर्च करे, तर ब्राह्मण धर्म आणि पूजापाठ सांगून लुबाडत. अशा परिस्थितीत दुःख, दैन्य आणि उपासमार एवढ्याच गोष्टी कष्टकऱ्यांच्या वाट्याला येत. आजसुद्धा संविधानाऐवजी धर्माचा कायदा आणू म्हणणारे महाभाग आहेत. ते पुन्हा देशाला कोणत्या शतकात नेतील याचा विचार केला पाहिजे. हलाखीचे जीवन जगणाऱ्या कष्टकऱ्यातून वारकरी संतांचा उदय झालेला दिसतो. त्यांनी अभंगातून समाजाचे आणि स्वतःचे दुःखही वेशीवर टांगले. कष्टकरी विविध जातीमध्ये विभागले होते. कैलासवासी राजाराम शास्त्री भागवतांनी त्या काळच्या 12 अलुत्या आणि बलुत्यांची नावे दिलेली आहेत. बलुते: 1 सुतार, 2 लोहार, 3 महार, 4 मांग, 5 कुंभार, 6 चांभार, 7 परीट, 8 न्हावी, 9 भाट, 10 तेली आणि 11 गुरव आणि 12 कोळी. तर आलुते आहेत 1 तांबोळी, 2 साळी, 3 माळी, 4 घडशी, 5 तराळ, 6 सोनार, 7 शिंपी, 8 गोंधळी, 9 रामोशी, 10 खाटीक, 11 डावऱ्या आणि 12 कळवंत. अलुते आणि बलुत्यांची नावं आहेत. हे सर्व आलुते बलुते जुन्या ग्रामव्यवस्थेचे अविभाज्य घटक होते. काही विभागात पाटील कुलकर्णी यांचाही बलुतेदारात समावेश आहे. भक्तिमार्ग. या सामान्य कष्टकऱ्यांची परिस्थिती हलाखीची बनली होती. त्यातूनच संतांचा उदय झाला. त्यांनी जनतेला अगदी साधा आणि सुटसुटीत धर्माचा आणि मोक्षाचा मार्ग सांगितला. तो सोपा मार्ग म्हणजे नामाचा जप.
जप कुठेही करा, कसाही करा, तुमची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचते. त्याकरिता मूर्ती नको, पूजा अर्चा नको, विधी नको, होमहवन नको, मंत्रतंत्र नको. साधे आचरण, निर्मळ अंतःकरण आणि निष्ठायुक्त भक्ती असली की पुरे. हे आचरण कोणालाही करता येण्यासारखे होते. मूर्तिपूजा, कर्मठपणा आणि दांभिकता यांच्यावर त्यांनी चौफेर हल्ले चढवले. भक्तीमध्ये पुरोहिताला अजिबात स्थान ठेवले नाही. त्या काळी सनातनी वैदिकांचे मुख्य पीठ होते पैठण. या धर्मपीठाविरोधात तोडीस तोड धर्मपीठ पंढरपूरच्या वाळवंटात उभे राहिले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येऊन सामान्य जनता वाऱ्या करू लागली, नवे विचार घेऊ लागली. नवे विचार, नवे धर्मपीठ, नवा पंथ वाढू लागला, बहरू लागला. कोणतेही तत्त्वज्ञान हे विशिष्ट सामाजिक परिस्थितीतून निर्माण होत असते. संत ज्या समाजव्यवस्थेचे घटक होते त्या व्यवस्थेची घडी बसणे ही गरज होती. ती या तत्त्वज्ञानाने पूर्ण केली. वारकरी संप्रदायाने बहुजन समाजाला धार्मिक समाधान व आनंद दिला. महाराष्ट्राच्या आजच्या संस्कृतीचा पाया संतांनी घातला. सनातन वैदिक धर्मातील उच्च नीच, स्पृश्यास्पृश्य, स्त्री पुरुष इत्यादी भेदभाव धर्माच्या बाबतीत नाहीसे केले. पण त्यांना आर्थिक पायावर घाल घालता आला नाही. उत्पादन व्यवस्था बदलता आली नाही. उत्पादनाची साधने तीच राहिली. शेती आणि शेतीपूरक व्यवसाय यामध्ये बदल झाले नाहीत. हे बदल होण्यासाठी विज्ञानाचा सहभाग मिळाला नाही. परिणामी समाज बदलला नाही. उत्पादनाची साधने तीच राहिली. शेती आणि शेतीपूरक व्यवसाय जातीवर आधारले असल्याने जाती आणि जातीभेद टिकून राहिले. सामान्य जनतेची हलाखी तशीच राहिली. मुसलमानी सत्तामुळे वर्णवर्चस्वाची दाहकता कमी झाली, पण वैदिकांचे वर्चस्व टिकून राहिले. एकनाथांच्या काळात कनिष्ठ ब्राह्मणांची परिस्थिती इतरांसारखीच झाली आणि ब्राह्मणातून सुद्धा संत निर्माण झाले. ज्ञानेश्वर आणि एकनाथांनी वर्णव्यवस्था नाकारली नाही. इतर संतांनी वर्णभेदांना विरोध केला. तुकारामांनी तर त्यावर घणाघात घातले. विरोधकांचे विचार. या सर्व संतांना वैदिकांनी विरोध केला. इसवी सन पूर्वी बृहद्रथ या बौद्ध राजाचा खून करून पुष्यमित्र सत्तेवर आला. त्या काळात वैदिकांनी प्रचलित आणि त्यांना अपेक्षित कायद्यांचे मनुस्मृतीत एकत्रीकरण केले. हा वैदिकांचा धर्मग्रंथ बनला. मनुस्मृतीने 2000 वर्षे राज्य केले. ब्रिटिश काळात आणि स्वतंत्र भारतात मनुस्मृतीची राजकीय सत्ता गेली, पण धार्मिक आणि सांस्कृतिक सत्ता कायम आहे. मनुस्मृतीचे विचार. विविध देवदेवतांच्या महात्म्यांचे ग्रंथ, गुरुचरित्र इत्यादीमधून मनुस्मृतीचे विचार पाझरत असतात. भृगु नावाच्या ऋषींनी मनुस्मृती लिहिली आहे. त्यातील काही कायदे पुढीलप्रमाणे आहेत.
ब्राह्मणाची सेवा, पूजा, शुश्रूषा हे राजाचे कर्तव्य आहे. 7.37 आणि 7.88मध्ये म्हटले. युद्धात जिंकलेले द्रव्य राजाने ब्राह्मणांना दान द्यावे. 2.01. ब्राह्मणांच्या हितसंबंधाला धक्का पोहोचला तर ब्राह्मणांनी शत्रूचा नाश करावा, कायदा हाती घ्यावा. 11.21 आणि 11.33. वेदांची चिकित्सा करणाऱ्यांना वाळीत टाकावे. 2.11. यज्ञासाठी केलेली हिंसा ही हिंसा नव्हे. 5.44. वेदज्ञ ब्राह्मणाकडून कर घेऊ नये. 1.33. शूद्र विप्रांना धर्मोपदेश करू लागला तर त्याच्या तोंडात आणि कानात तापलेले तेल ओतावे. 8.272. कोणत्याही परिस्थितीत आपल्याहून उच्च वर्णाचा व्यवसाय स्वीकारू नये. 10.95. शूद्राला ज्ञान देऊ नये, धर्माचा उपदेश करू नये. 4.80. शूद्राला कधीही न्यायाधीश नेमू नये. 8.20. ब्राह्मणाने कोणताही गुन्हा केला तरी त्याची हत्या करू नये, धन जप्त करू नये. 8.380. शूद्राने ब्राह्मणाची निंदा केली तर त्या शूद्राची हत्या करावी. 8.267. ब्राह्मणाने शूद्राची निंदा केली तर त्याला 12 पण दंड करावा. 8.268. शूद्राने दारुण वाचेने द्विजांचा अधिक्षेप केल्यास त्याची जीभ छाटावी. 8.270. शूद्राने ब्राह्मणास हात वा काठी उगारून मारल्यास त्याचा हात तोडावा, रागाने लात मारली तर पाय तोडावा. 2.280. मनुस्मृतीमधील स्त्रियासंबंधी कायद्यांचा वरती उल्लेख नाही. वरील विचार वैदिकांच्या अंगात भिनलेले आहेत. तुकारामावर खटला. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस, असे संत बहिणाबाई म्हणतात, ते सर्वार्थाने खरे आहे. वारकरी पंथाच्या विचारांचा परमोत्कर्ष तुकारामाने गाठला. आपले विचार त्यांनी अभंगातून मांडले म्हणून त्यांना वैदिकांनी विरोध केला, त्यांचा छळ केला, त्यांचे अभंग पाण्यात बुडवले, त्यांच्यावर बहिष्कार घातला आणि त्यांचे घरदार लुटले. तुकारामावर खटला भरला. त्यामध्ये पुढील आरोप होते. 1. तुकाराम शूद्र आहेत, त्यांना वेदांचा अधिकार नाही. असे असताना त्यांनी वेदांचा अर्थ प्रकट होईल असे लेखन केले. नंबर 2. तुकाराम शूद्र आहेत, त्यांना ब्राह्मण शिष्य करून घेण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी काही ब्राह्मणांना शिष्य करून घेतले. नंबर 3. तुकाराम शूद्र आहेत, त्यांना ब्राह्मणाकडून पाया पडून घेण्याचा अधिकार नाही, पण काही ब्राह्मण त्यांच्या पाया पडतात. तुकाराम शूद्र होते का? या प्रश्नाचे उत्तर आहे होय. वर्णाश्रम पद्धतीनुसार वैदिकांनी समाज 4 वर्णात विभागला होता. त्यापैकी क्षत्रिय व वैश्य संस्कार लोपामुळे शूद्र बनले. त्यांनी मुंज करणे आणि जानवे घालणे बंद केले, म्हणजेच त्यांचा संस्कार लोप झाला. नंद घराण्याचा नाश केल्यावर देशातले क्षत्रिय संपले. शिवाय परशुरामाने 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. आता फक्त 2च वर्ण शिल्लक आहेत, एक म्हणजे ब्राह्मण आणि दुसरे शूद्र. याच कारणाने छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, प्रतापसिंह महाराज यांना शूद्र ठरवण्यात आले.
शूद्रास शिक्षणाचा अधिकार नाही, वेद वाचण्याचा अधिकार नाही. असे असताना वेदांचा तो अर्थ आम्हासी ठावा, येरानी वाहावा भार माथा, असे संत तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम म्हणत, मला कुणी गुरु नाही, मला कुणी शिष्य नाही. त्यांनी बंधुगुरूंची उदाहरणे देऊन गुरुपद्धतीवर कोरडे ओढले आहेत. पण बहिणाबाईसारख्या ब्राह्मणांनी त्यांना गुरु मानले. वैदिक धर्माप्रमाणे शूद्राला गुरु होण्याचा अधिकार नाही. वारकरी संप्रदायात समता असल्याने दोघेही एकमेकांच्या पाया पडतात किंवा उराउरी भेटतात. या कारणाने तीनही आरोप खरे ठरले. तुकारामावर खटला भरला. त्याचं पुढे काय झालं ते आपण पाहणार आहोत चौथ्या भागामध्ये. धन्यवाद.